राजकारण तुमचा जुना व्हिडिओ पंकजाताईंनी कायम जातीपातीचं विस्कळण केलं. एक जुना व्हिडिओ दोन हजार एकोणीसचा आहे, तो आता व्हायरल केला जातो.
हे बघा, जुन्या अनेक व्हिडिओ अनेक वेगवेगळ्या पद्धतीने एकमेकांना काढता येते, ते काढून आत्ताच्या निवडणुकीमध्ये आता ही वस्तुस्थिती आहे की दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडणूक लढला, त्यांच्या विरोधात आमच्या बहीण भावाची एकमेकाच्या विरोधात निवडणुकीत लढत झाली. ती लढत संबंध देशाने पाहिले. आज आमचं कुटुंब एकत्र झालं. कुटुंब एकत्र झाल्यानंतर मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही काय बोललो याचा संदर्भ आत्ताच्या निवडणुकीमध्ये मतं मिळवण्यासाठी जे कोण गलिच्छ राजकारण करताय त्यांच्या डोक्यात हे जात पात आहे आणि त्यांना त्या पद्धतीचं करायचं आहे, म्हणून ते एकोणीसचा व्हिडिओ आता या ठिकाणी काढलेला आहे.
राज्यभर आपण फिरताय, काय परिस्थिती वाटते?
अभूतपूर्व प्रतिसाद या महाराष्ट्रामध्ये महायुतीला मिळतोय आणि आपण निकालाच्या अंती पाहाल की मागच्या वेळेसपेक्षाही चांगले निकाल महायुतीला या ठिकाणी मिळतील आणि मोठ्या संख्येने खासदार महायुती आदरणीय मोदी साहेबांच्या पाठीमागे देश चालवण्यासाठी पाठवेल.
आज अजित अजित दादा बारामतीमध्ये आज
कांदा निर्यात केंद्र सरकारनं अडकवलेली आहे, याला उशीर झाला असं वाटत नाही का? किंवा निवडणुकीत
एक मिनिट, उशीर एक एक लक्षात घ्या, विषय आपण ज्या वेळेस विचार करतो त्यावेळेस स्वाभाविक आहे की उशीर झाला असं म्हणतो. उशीर झाल्यामुळं ज्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे ती नुकसान भरपाई सुद्धा देण्याचं आचारसंहितेनंतर सरकारने मान्य केलेलं आहे आणि त्यामुळे आता तर कांद्या निर्यात बंदीच उठवलेली, त्याच्यामुळे आता तो प्रश्न राहिलेला नाही.
अजित अजित दादा आज असं म्हणले बारामतीमध्ये की मागच ज्यावेळेस राष्ट्रवादीचे आमदार जास्त होते त्यावेळेसच आर आर पाटील स्वर्गीय किंवा मला मुख्यमंत्री होता आला असतं, पण पक्ष नेतृत्वाकडून ते टाळण्यात आलं.
ही खरी गोष्ट आहे की ज्या वेळेस अठ्याहत्तर आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या महाराष्ट्रात काँग्रेसपेक्षा जास्त निवडून आले त्यावेळेस स्वर्गीय आर आर पाटील साहेब हे मुख्यमंत्री होणार होते, पण त्यांना का केलं नाही हा आम्हाला आजही न उखलणारा प्रश्न आहे. ज्या वेळेस जे नेतृत्व या राज्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत घेणारं होतं त्यांनी त्यावेळेस ही राष्ट्रवादी काँग्रेस पदाची आर आर आबाच्या रूपाने मुख्यमंत्री पदाची जी संधी आली होती ती का गमावली ह्याचा प्रश्न आपण त्यांना विचारावा आणि आपण नक्की विचाराल अशी माझी अपेक्षा आहे.
शेवटचा प्रश्न आहे, सध्या आपण राज्यभर फिरतात, मराठा आंदोलनाचा आरक्षणाचा विषय जो होता ताजा होता, त्याचा काही परिणाम या निवडणुकीवरती होईल का? आपलं काय एकूण?
महायुती सरकारने मराठा आरक्षणाचा निस्ता सन्मान केला नाही, तर मराठा आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये कायदा केला. दहा टक्के सकल मराठा समाजाला दोन्ही सभागृहामध्ये कायदा करून या ठिकाणी आरक्षण देण्याचा निर्णय केला. हायकोर्टामध्ये तो निर्णय चॅलेंज झाला पण टिकला नाही. दहा टक्क्याच्या प्रमाणे आरक्षण ते अनेक भरतीमध्ये लागू झालं. या मराठवाड्यात त्या ठिकाणी निजामकालीन दस्ताप्रमाणे कुणबीचे प्रमाणपत्र देण्याचा निर्णय राज्य सरकारने या ठिकाणी घ्यावा अशी जी मागणी मराठा समाजाची होती ती सुद्धा या ठिकाणी मान्य केली आणि जवळजवळ सदोतीस लाख आतापर्यंत कुणबीचे प्रमाणपत्र या मराठवाड्यात देण्यात आले. तो सुद्धा निर्णय जी मागणी होती तो निर्णय मान्य केला. सगळ्या सोयऱ्याच्या बाबतीमध्ये फक्त शासन निर्णय करून यामध्ये निकाल निघत नसतो, तर सगळ्या सोयऱ्याचं जाहीर प्रकटन काढून त्याच्यावरती आक्षेप घ्यावा लागतात, ते आक्षेप सोडवावे लागतात आणि त्याच्यानंतर शासन निर्णय निघतो. जवळजवळ सहा लाख त्र्याऐंशी हजार आक्षेप हे जाहीर प्रकटनावर सगळ्या सोयऱ्याच्या आले, अडीच लाख निकाली निघालेत, काही राहिलेत. त्यामुळं मराठा आरक्षणाचा प्रश्न या महायुतीच्या सरकारने पूर्णपणाने.